क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका, मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तू.
दलितांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क देणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते शिक्षणाचा प्रसार करणारे ज्ञानदेवता, दीन दुबळ्यांच्या हकेला धावून जाणारे महापुरुष, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रज्ञासागर तथा समाजरत्न सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शामराव बळवंत भोसले, धम्म उपासिका सुरेखा शामराव भोसले.
स्पर्शिले तू.